श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहेत की चार ऑगस्टला रविवारी दर्श अमावस्या आहे. दर्श अमावस्याच्या दिवशी दीपपूजन आहे. ते दीपपूजन कसं करायचं आहे, कोणता मंत्र म्हणायचा आहे याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असणार आहे. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता पूजेला सुरुवात करूया. त्याच्या आधी आपल्याला ओला कपडा करून तिथली जागा स्वच्छ करून घ्यायची आहे, पुसून घ्यायची आहे. ते झाल्यानंतर आपली जी रांगोळी आहे त्या रांगोळीने तिथं स्वस्तिक काढायचं. डायरेक्ट जशाच तसं कधीच चौरंग ठेवायचा नाही आहे. तर स्वस्तिक काढाय, कोणत्याही पूजेला माहिती असावं की स्वस्तिकशिवाय पूजा कधीच सफल होत नाही, पूर्ण होत नाही, म्हणून स्वस्तिक हे काढायचंच आहे. त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण करायचं. पांढरी रांगोळी असते त्याच्यामुळे आपण त्याच्यावर हळदी कुंकू थोडंसं, नंतर चौरंग त्याच्यावर ठेवायचा आहे. चौरंगावर तुम्ही लाल कलरचं वस्त्र असेल किंवा तुम्ही पिवळ्या कलरचं वस्त्र असेल, जे असेल ते वस्त्र तुम्हाला ठेवायचं आहे. तर हो का, अशा रीतीने हे झाल्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ती म्हणजे की दिवा प्रज्वलित करण्यासाठी जी पंते आहेत आपल्याकडे, तुम्हाला मी दाखवते, जी आहेत ती मी ठेव ठेवणार आहे. मी फक्त तुम्हाला आत्ता दाखवत आहे. आता पूजे पूजा कशी करायची ती मी दाखवते. एवढ्या पंत्या आहेत, दिवे आहेत, हे एवढे ठेवणार आहे पूजेसाठी. तुमच्याकडे पण हेच असतील. सुरुवात करणार आहे. तर अशा रीतीने चौरंग ठेवायचा आहे. आता मोराचा पंख थोडासा छान असा दिसावा म्हणून मी मोराचा पंख इथं पाठीमागे ठेवत आहे. ज जे तुमच्याकडे उपलब्ध असेल, म्हणजे डेकोरेशनसुद्धा तुम्ही करू शकता. तर लक्षात ठेवा, आधी आपल्याला त्याच्यावर अक्षदा ठेवायच्यात. अक्षदा म्हणजे तांदूळ ठेवायचे आहेत. जितक्या तुमच्याकडे पंत्या आहेत त्या हिशोबानं ठेवा का अशा थोड्याशा अक्षदा त्या ठिकाणी ठेवायच्या आहेत, म्हणजे कसं आपल्याला पण छान दिसावं यासाठी. आणि गणपतीची सुद्धा पूजा आपल्याला करायची आहे. फक्त आधी ही ह्या गोष्टी मी क तुम्हाला ठेवून दाखवते. तर आता अक्षदा ठेवलेल्या आहे, आता हळदी कुंकू त्याच्यावर ठेवायचं आहे, अर्पण करायचं आहे. जशाच तशा कधीच पांढऱ्या पांढऱ्या अक्षदा कधीच ठेवायच्या नाही, त्याच्यावर हळदी कुंकू अर्पण केलंच पाहिजे, लक्षात ठेवा. अक्षदा कधीच पांढऱ्या ठेवायच्या नाहीत. नंतर ही जी दिवे आहेत, आपण ते दिवे जे तुमच्याकडे दिवे असतील, पंती असतील, चांदीची असतील, स्टीलची असतील, जी तुमच्या घरामध्ये आपण दिवा प्रज्वलित करत असतो ते वाले, तर अशा पद्धतीने तुम्हाला ठेवायचे आहेत. लक्षात आलं असेल अशा पद्धतीनं. आणि ह्याचं जी आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही फुलवातसुद्धा ठेवू शकता. म्हणजे लक्षात ठेवा, तुमच्याकडं जी आपल्याकडं एखादी पंती असते जी फक्त आपण फुलवातीचा वापर त्याच्यासाठी करत असतो, ते तुम्ही त्याच्यामध्ये फुलवात ठेवू शकता.
तर अशा पद्धतीनं आपल्याला पूजा म्हणजे दिव्याची पूजा अशी मांडायची आहे. नंतर गणपती बाप्पाची पूजा आपल्याला माहिती आहे की पूजा कोणत्याही पूजेमध्ये असते. जी गणपती बाप्पाची मूर्ती आहे त्याच्यावर अभिषेक घालायचा आणि ती आपल्याला एका साईडला गणपती बाप्पाची पूजा मांडायची आहे. तर अक्षता ठेवायच्यात. नंतर हळदी कुंकू तुम्ही विड्याच्या पानावर सुद्धा गणपती बाप्पाची सुपारी मांडू शकता किंवा तुम्ही गणपतीची मूर्ती जी घरामध्ये आहे ती ठेवू शकता. तर दुर्वा माझ्याकडे नाही आहेत म्हणून मी फक्त गणपती बाप्पाची मूर्ती ठेवत आहे. नंतर लक्षात ठेवायचं आहे की कुंकू कुंकू असेल, फूल असेल ह्या गोष्टी अर्पण करायच्या आहेत. कोणत्याही पूजेच्या वेळेस दिवे दिव दीपपूजन करत आहोत त्या त्यावेळेससुद्धा दिवा आपला प्रज्वलित असणं गरजेचं आहे. तर मी दिवा प्रज्वलित करून ठेवलेलाच होता आधीचा, तो वाला मी तुम्हाला दिसत असेल. म्हणजे पूजा आपण गणपती बाप्पाची करतो त्यावेळेस पण दिवा प्रज्वलित असणं गरजेचं आहे. तर अशा रीतीने गणपती बाप्पाची पूजा मांडणी करून घ्यायची आहे, आपल्याला पूजा करायची आहे. जी फूल असेल ती फूल तुम्हाला गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. आता तुमच्याकडे जे उपलब्ध असेल ते तुम्हाला माहिती असावं, तुम्ही साखर ठेवू शकता किंवा खोबरं गूळ ठेवला तरी चालेल प्रसाद म्हणून. तर हे झाल्यानंतर आता दिवा आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकून, तर जी तेल आहे तुमच्याकडे ती तेल आपल्याला दिवेमध्ये दिव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम तुम्ही जी देवाला वापरता ते वाला तेल घ्या, असं काही नाही की तूप वापरा, तूप वापरायची गरज नाही, तेल वापरायचं आहे. आपल्याला माहिती असो की दीपपूजनच्या दिवशी जितके तुमच्या घरामध्ये पंती असतील, दिवे असतील ते तुम्हाला या दिवशी पूजा करायची आहे. जिस जितके असतील तितके मी सांगत आहे, जेवढे तुमच्या घरामध्ये आहेत तेवढे. खूप पारंपरिकनुसार ही पूजा आपण करत असतो, खूप खूप काळापासून ह्याची पूजा केली जाते, ती पूजा आपल्याला करायची आहे. नंतर हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. आपण दिवा लावल्यानंतर सुद्धा म्हणजे दिवा प्रज्वलित केल्यानंतर सुद्धा तुम्ही हळदी कुंकू लावायचं आहे, पण मी आधी लावून घेत आहे आणि नंतर पुन्हा आपल्याला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा अशा पद्धतीनं. नंतर एकदा आता आपण एक उदबत्ती घेऊ आणि त्यांना सगळे दिवे प्रज्वलित करून घेऊया. आणि एक दिवा म्हणजे आणि त्याचं जी दिशा आहे, आपण जी वात लावली आहे त्याची दिशा दिशा कोणत्या दिशेला त्याचं तोंड करायचं आहे असा प्रश्न असेल तर पूर्वेला केला तरी चालेल. तुम्ही देवघर ज्या साईडला आहे त्या ठिकाणी तुम्हाला दीपपूजन करायचं आहे आणि जी दिशा कोणत्या दिशेला लावायचं आहे तर लक्षात ठेवा ते तुम्हाला पूर्व दिशेला त्याचं तोंड करायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला दीपपूजनच्या दिवशी पूजा मांडणी करायची आहे. जसं तुमच्या घरामध्ये करता तसं सासूबाई असतील तुम्हाला म्हणजे सा जी तुमची आई असेल किंवा तुमची सासूबाई असतील त्या जशा पद्धतीने करतात तशा पद्धतीने तुम्ही पूजा करू शकता किंवा साध्या पद्धतीने ज्यांना माहीत नाही आहे कशी पूजा केली प केली जाते तर अशा पद्धतीने तुम्ही साध्या रीतीने अशी पूजा करू शकता. लक्षात घ्या, अशा पद्धतीने तुम्ही पूजा मांडणी करू शकता. तर अशा पद्धतीने दिवे लावले. आता आपण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट एक धूप दीप म्हणजे धूप आपल्याला ओवाळून घ्यायची आहे आणि फुलं अर्पण करायचे आहेत. आणि ही रांगोळी जितकी छान तुम्हाला जमेल तितकी छान तितकी छान तुम्ही रांगोळी काढून घेऊ शकता. आणि प्रसादामध्ये कसं असतं माहिती असावं की खूप जण प्रसादामध्ये म्हणजे दीपपूजनच्या दिवशी प्रसाद केला जातो, जी तुमच्या घरामध्ये करतात तेच तुम्ही ठेवा. तर मी ह्या ठिकाणी दूध आणि साखर ठेवणार आहे. तर दूध मी इथं इथंच ठेवते साईडला आणि साखर ठेवणार. आता फुलं आपण एक एक ठेवून घेऊया. जी तुम्ही मोगऱ्याचा मोगऱ्याचा हार अर्पण करू शकता किंवा जी फुलं असतील तुमच्याकडं ती वाली. तर आपण ह्या ठिकाणी दूध आणि ते ठेवूया. तर हो का, अशा पद्धतीनं तुम्हाला पूजा मांडणी करायची. खूप सोप्या पद्धतीनं आहे पूजा करायची. आणि लक्षात ठेवा, एक मंत्र म्हणायचा असतो, तो मंत्र मी तुम्हाला सांगते. तर तुम्हाला समजलं असेल कश कोणत्या पद्धतीनं पूजा करायची आणि कोणत्या पद्धतीनं नाही. तर अशा पद्धतीने पूजा मांडणी करायची आहे. आणि तुम्हाला मी सांगितलं की गणपती बाप्पाच्या तिथं खोबरं आणि साखर किंवा गूळ ठेवू शकता. आणि पूजेच्या तिथं खूप जण लाह्या ठेवतात. आता इथं मी दूध ठेवलेलं आहे, पाठीमागं ठेवत आहे, समोरासमोर ठेवायचं आहे इथं, पण मी पाठीमागं ठेवत आहे जागा पुरत नसल्यामुळे. आणि दूध आणि साखर ठेवलेली आहे त्या ठिकाणी. तुम्ही फळ असेल फळ ठेवू शकता. त्याचबरोबर लक्षात ठेवा, तुम्ही पेढे असतील, जिलबी असेल, ही सुद्धा त्या ठिकाणी ठेवू शकता. आणि रांगोळी काढून घ्यायची आहे. चला मग मी रांगोळी काढून घेते. जसं जमेल तशी रांगोळी काढायची आहे. तुम्हाला जशी येते तशी पूजे म्हणजे जशी जमेल तशी रांगोळी काढायची. आणि रांगोळीशिवाय कोणत्याच पूजेला शोभा येत नाही. आणि अशा साध्या पद्धतीने दीपपूजन करायचं आहे आपल्याला, लक्षात ठेवा, खूप साध्या पद्धतीनं आहे. आणि हळदी कुंकू ज्यावेळेस आपण दिवेला लावतो, दिवा प्रज्वलित करतो, त्याच्यानंतर आपल्या स्वतःला पण हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अशा साध्या पद्धतीनं दीपपूजन करायचं आहे आणि त्याच्यावर हळदी कुंकूसुद्धा रांगोळी.
आता पूजा झाली, आता मंत्र म्हणूया. शुभम करोती कल्याणम आरोग्यम धन संपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपक ज्योती नमोस्तुते. हा एक मंत्र म्हणायचा. आणखी एक, दीपो ज्योती परब्रह्म दीपो ज्योती जनार्दन दीपो हस्तु मे पाप संध्या दीप नमोस्तुते.
तर तुम्हाला समजलं असेल की अशा पद्धतीनं दीपपूजन करायचं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर काही प्रश्न असतील कमेंटमध्ये नक्की विचारा. एक लक्षात ठेवा की तुमच्या घरामध्ये तुमच्या सासूबाई असतील, तुमची आई असेल, ज्या पद्धतीने पूजा करत असते त्या पद्धतीनेच तुम्हाला प्रत्येक वर्षी पूजा करायची असते. पारंपरिकनुसार आपल्याला ही पूजा करायची असते आणि आपल्या घरातले जशी करतात तशी पूजा करायची असते. पण ज्यांना माहिती नाही त्यांनी साध्या पद्धतीने अशी पूजा करायची आहे. माझी पूजा आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा. चला मग व्हिडिओला म्हणजे नंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भेटूया. श्री स्वामी समर्थ.